मोदी सरकारने यावेळी रेकॉर्ड ब्रेक भारतरत्नांची घोषणा केली आहे. आतापर्यंत माजी पंतप्रधान PV Narasimha Rao, माजी पंतप्रधान चरण सिंह, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर आणि हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan या 5 जणांना भारतरत्न जाहीर झालाय. इतिहासातली ही पहिलीच वेळ आहे जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतरत्न जाहीर करण्यात आले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे पुरस्कार जाहीर झालेत. आणि जर तुम्हाला सांगितलं की यातल्या काही नावांना भारतरत्न जाहीर होताना केवळ राजकारण डोळ्यासमोर ठेवण्यात आलंय तर तुमचा विश्वास बसेल का? त्यामुळे नक्की काय राजकारण आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. तर पहिलीच गोष्ट क्लिअर असू द्या, ती म्हणजे या 5 नावांचं स्वतःचं असं कर्तृत्व आहेच. मात्र ज्यावेळी यांना पुरस्कार देण्यात आले त्यामध्ये मात्र राजकारण सहज दिसून येतंय. या 5 पैकी 3 नावांना पुरस्कार देण्यात तर राजकारण एलिमेंट जरा जास्तच नाही ना, अशी शंका येते. यापैकी पहिलं नाव आहे लालकृष्ण अडवाणी. लालकृष्ण अडवाणी यांचं कार्य आणि भाजपची गेल्या 10 वर्षांपासून असलेली सत्ता पाहता त्यांना या आधीच भारतरत्न देण्यात यावा अशी मागणी करण्यात येत होती. मात्र ज्या प्रकारे त्यांना भाजपातून बाजूला केलं गेलं त्याच प्रकारे दरवर्षी पुरस्कारांच्या यादीत त्यांचं नाव नसायचं. सोबतच अनेक महत्त्वाच्या क्षणांना अडवाणी यांना निमंत्रण गेलं नव्हतं. विशेष म्हणजे ज्या राम मंदिर आंदोलनात अडवाणींनी प्राण फुंकला त्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला देखील अडवाणींना निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. अशा वेळी अडवाणींचं श्रेय त्यांना दिलं जात नसल्याची तक्रार सातत्याने होत होती. यामुळे भाजपच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांमध्ये देखील नाराजीचा सूर होता. त्यामुळे पक्षातूनच मोदींच्या एकाधिकारशाहीच्या विरोधात नाराजी निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. अशा वेळी मग या संपूर्ण वादावर पडदा टाकण्यासाठी अखेर अडवाणींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. त्यानंतरचं नाव येतं कर्पुरी ठाकूर यांचं. कर्पुरी ठाकूर यांना ओबीसी आरक्षणाचे प्रणेते मानलं जातं. त्यांनी बिहारमध्ये पहिल्यांदा ओबीसींना आरक्षण देण्याचा प्रयोग केला होता. मात्र याला त्या काळी जनसंघाने मोठ्या प्रमाणात विरोध केला. त्यानंतर कर्पुरी ठाकूर हे भाजपचे कधीही आदर्श ठरले नाहीत. मात्र त्याचवेळी नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव या दोघांनी मात्र कर्पुरी ठाकूर यांची लीगसी लावून ठेवली होती. महत्त्वाचं म्हणजे कर्पुरी ठाकूर ज्या अतिमागास ओबीसी समाजातून येत होते त्याच समाजाचं राजकारण नितीश कुमार करतात. त्यासाठी ते सातत्याने कर्पुरी ठाकूर यांच्या नावाचा वापर करत आले. सोबतच कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्यात यावा यासाठी नितीश कुमारांनी आग्रह धरला होता. आणि मग 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या आधीच नितीश कुमार यांनी कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची अट घातली असं जाणकार सांगतात. भाजपने देखील मग नितीश कुमार यांना NDA मध्ये येण्याच्या उद्देशाने ही अट मान्य केली आणि कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला.
अशीच गोष्ट माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या बाबतीत देखील आहे. चौधरी चरण सिंग हे जाट शेतकरी नेते होते. माजी पंतप्रधान असले तरी त्यांना भारतरत्न देण्याची मागणी अलीकडच्या काळात शांत झाली होती. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी एक परफेक्ट संधी चालून आली. यासाठी राष्ट्रीय लोकदलचे जयंत चौधरी यांनी चौधरी चरण सिंह यांना भारतरत्न देण्याची अट घातली असं सांगण्यात येतं. त्यानंतर मग आता चौधरी चरण सिंह यांना भारतरत्न देण्याची मागणी मान्य झाल्यानंतर जयंत चौधरी हे इंडिया आघाडी सोडून भाजपच्या गोटात सामील होण्यास तयार झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे RLD पक्षाची ताकद युपीतल्या 10 ते 12 जागांवर असताना देखील त्यांना ही मागणी मान्य करून घेण्यात यश आलंय. थोडक्यात भारतरत्न पुरस्कार मिळण्यातही पक्क राजकारण झालंय. अशा वेळी राज्यातील एक विवाद देखील इंटरेस्टिंग मोडवर आहे. बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देण्याची मागणी अजूनही मान्य करण्यात आली नाहीये. अशा वेळी राज ठाकरे यांनी लागलीच बाळासाहेबांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी केली. सोबतच गेल्या काही दिवसात मनसे आणि भाजप युतीच्या चर्चा देखील चालू आहेत. अशा वेळी बाळासाहेबांना भारतरत्न देऊन राज ठाकरेंना त्यांचं श्रेय देण्याची खेळी भाजपकडून केली जाते का हे पाहण्यासारखं असणार आहे. अशाच नवनवीन इंटरेस्टिंग फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.